तर हॅलो मित्रांनो, हा उंबरविहीर गाव आहे आणि इथं कव्यांचे आणि गवत्यांचे देव आहेत. तर इथं या मांडवात कव्यांचे होते आणि देव पाळण्यात ठेवला आहे आणि आजूबाजूची लोकं आली ती गावातून. तर मित्रांनो, फायनली त्यांच्या अंगात आले होते आणि त्यांच्या हातात काठ्या वगैरे दिल्या होत्या, काहींची तलवार आहे. तर मित्रांनो, हे इथे नाचतात, ते घुमतात वगैरे, ते कवे आहेत. आणि तिकडनं त्या साईडनं खाली तिकडनं गवते आले होते, त्यांचा मांडव खाली होता, त्यांचा देव तिकडे खाली होता. आणि इथं खूप गर्दी झाली होती, लोक शूटिंग वगैरे काढत होते आणि हे गोल नाचत होते. भील म्हणतात त्यांना जे नाचतात ते. हे दहा वर्षातून एकदा होतं. तर दूरदूरच्या गावातले जे परिवार आहेत, ज्यांचे आडनाव कव्हा गवते, ते ते सगळे येतात इथं. तर मित्रांनो, एवढी गर्दी ही बघा तुम्ही, इथं शूटिंग काढायला पण जागा नव्हती, एवढी गर्दी होती. तर मित्रांनो, पूर्ण गाव त्या त्यांच्या मागूनच जात होता. हे बघा एवढी गर्दी आणि दुसऱ्या गावातली पण लोकं आलती आणि चालायला पण जागा नव्हती. वरती कॅमेऱ्याकडे बघू की खाली बघू तेच कळत नव्हतं. आणि हे बघा तुम्ही नाचतात इथे.
तर मित्रांनो, काही लोका लहान मुलांना लोकांना दिसत नव्हतं, तर लोक लहान मुलांना वरती खांद्यावर घेत होते काही, त्याच्यामुळे त्यांना दिसेल. काही जण पुढेच जाऊन राहत होती वरती, त्यांच्यामुळे त्यांना दिसेल. तर मित्रांनो, काही लोक तिकडे शेतात पण बघू शकता, काही जण कॅमेरा चालू करून पुढे जाऊन राहतात, कारण शूटिंग काढतात नंतर त्यांना बघायला. तर मित्रांनो, हळूहळू भील तळ्याच्या समोर येत होती. आहे बघा, तळ्या खेळतात इथं. काही पब्लिक पुढे जाऊन राहिली होती तळ्याच्या तिकडे.
तर मित्रांनो, हे ढोल वाजवणारे पुढेच होते आणि त्याच्या मागे कव्हे आणि गवते भिल्ल येत होते आणि नंतर लढाया खेळत होते. त्यांच्याकडे तलवारी होत्या, काही लाकडाच्या तर काही लोखंडाच्या. मित्रांनो बघा, ढोल वाजवणारे पण नाचत होते मस्त एकदम आनंदात. सगळे बघायला आले होते लोक. मित्रांनो, ते कंटिन्युअसली चा ढोल वाजवत होते बघा तुम्ही. मित्रांनो, मोराची पिसं म्हणजे देव समजतात इकडं, त्यांच्या लोकांचे हातात होती ती बघा. त्यांची पूजा केली जाते इकडं गावात. तर मित्रांनो, तळ्याच्या गोल बघा माणसं आली होती बघायला आणि ते तिकडे गेले होते. आणि इथनं झूम करून दाखवतो मी बघा, ते त्या साईडला आता थोड्या वेळाने येतील. इकडनं ते जात होते बघा, थोड्या वेळाने मग ते तिकडनं येतील. त्याच्यामुळं काही लोक इकडनंच थांबले होते, इकडनं गोल फिरून येण्यापेक्षा. तर मित्रांनो, फायनली ते तिथं दिसत होते, तिकडनं आले ते. ते तळ्यात उतरतील आणि काय काहीतरी करतील तिथं आणि परत मग वरती बांधावर येतात.
तर मित्रांनो, मग ते तिथून निघाले आणि नंतर मग खाली तिकडे शेते होते, तिकडनं त्यांची वाट होती जाण्याची परत गावात, तिकडनं ते आता जातील. मित्रांनो, तो ते बघा तिकडे शेतात ते गेले होते. मी इथंच होतो, इथनं व्हिडिओ काढता येईल दुरून सगळ्या पब्लिकच्या म्हणून. आणि ते तिकडे आता असे फिरून वाट त्यांची होती, तिकडनंच जातील. लोक जात होती शेतामधून बघा बघण्यासाठी.
खालून दाखवला दाखवला. यांनी नंबर चालला तो बराबर. काली जाय ना, काली होता. तर काली सांगे ना मला, सांग जाय ना मी असं खेळाय होतो तो सांग.
कुठे रे?
जातोच पाय असा काय तो.
हो तलेशी, हो तलेशी.
हा. हे असं असं शिराबा आले.
हो, इकडून इकडून सरळ पाय, पुढाहून पुढाहून, अरे पुढा.